सो गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे ऑलमोस्ट 7:30च्या वर होऊन गेले. 7:30ची आमची वेळ ठरली होती, पण लेट झालेलं आहे. ओमकार येतोय, ओमकारसाठी थांबलोय. ओमकारसाठी थांबलो म्हणजे तीच ट्रेन येणार आहे, त्याच्यातूनच जायचं आहे. सो आमचं शूटचं आजचं आहे, जे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी असणार आहे. बाकी पुढच्या गोष्टी कळतीलच. भरपूर सामान आहे. पूजा मला सोडायला आली आहे स्टेशनपर्यंत, कारण बॅग्स मी एकटा कॅरी नाही करू शकत होतो. सो आजच्या सगळ्या गोष्टी ज्या काही येतील त्या तुम्हाला आम्ही वेळोवेळी कळवूच. ठीक आहे, चला बाय, भेटूया.
मालाडला आहे.
हे चल बस, मी बसू का? तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला स्टेशनचंच दाखवलं होतं, त्यानंतर काहीच दाखवता आलेलं नाही, जस्ट because आमच्याकडे बऱ्याच लाईक आम्ही ज्या शेड्यूलनुसार सगळं करायचं ठरवलं होतं त्या वेळेनुसार काही होत नाही आणि घाई गडबड सुरू आहे.
मग फिल्टर तो कमी करणार.
I hope आमच्याकडनं हे होईल वेळेस आणि चांगलं होईल,
अरे क्वालिटी आ गया.
ए जरा मान वगैरे.
हे खूप महत्त्वाचं आहे.
हा
अरे क्वालिटी आ गई इसमें अच्छी.
ये अच्छा है. अभी ये वो एंगल भी अच्छा लगा.
हाँ, एंगल भी अच्छा भरेल मस्त है.
आणि असं सगळं आहे. तर मी तुम्हाला आमचं सराउंडिंग दाखवतो, बिहाइंड the scenes जरा दाखवतो.
नहीं.
आपला ब्लॉग अशा पद्धतीचा आहे, मला नाही करता येते तरी मी प्रयत्न करतोय, कारण इकडचं
हाँ, बस बस बस, ये सही है, प्रॉपर थोड़ा अच्छा लगा.
मी काय म्हणतो, त्यापेक्षा ना इकडे घेऊया आणि तो फ्लॉवर प्लॉट घेऊया.
वाचन आणि सगळ्या इम्प्रोव्हायझेशनच्या गोष्टी आहेत. तुम्हाला दाखवतो मी.
अरे, ह्याचा लांबून पण मस्त क्लिअर आहे.
आपल्यासोबत आहेत राहुल गुरव सर, त्या दिवसातले नाटकातले मोठे कलाकार.
एक आहे ना. अरे ये देखो, बता था तुम लोग को खुश हो जाओगे देख के. हाँ, ऐसे ये देख के.
असा सगळा तामझाम आहे. हा आपला पॉडकास्टचा सेटअप आहे.
सो तू मला 10:30ला बोलवलंस आणि आता
हे आपले राहुल गुरव सर आहेत आणि हे दोन आपले दोन म्हणजे हे सगळेच
हे बघ, हे बघ,
त्यांना बोलवा.
बिहाइंड the scene team आणि हा सगळं तामझाम बरंच काय काय सुरू आहे इथे, तुम्ही पाहू शकता.
हे बघ, हे बघ, हे बघ, बस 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 बस.
आम्ही खूप एका वेगळ्याच लेवलला जाऊन हे सगळं करायचा प्रयत्न चालू आहे.
मेहनत करून.
क्वालिटी सही है.
चला भेटूया.
आवाज खाली.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चला.
सुरुवातीपासून करतोय ना
हा, सुरुवातीपासून.
थांबा थांबा, हे थांब रे, 1 2 काय करतो?
वन
रोल कॅमेरा बोला.
हे थांब, मिनिट
दिलीप चोपडा.
वन
ओंकार, लवकर ये जर येतोयस तर. कुठे गेला होता? आवाज दिला आम्ही तुला.
वन
थांब.
रोलिंग.
खिशात काय आहे मला काय माहिती.
हा, तेच विचारायचं होतं. नंतर मध्ये कुठेतरी जर वेळाला वेळ तर
खिशात काय आहे काका दादा तुमच्या?
ते नंतर घे लास्टला.
ते कधी तुला जमेल तर.
ओके, घ्यायचं हे सर, घ्यायचं.
ट्रेंडिंग होईल ही गोष्ट की स्त्रियांची
हे चालू केलंय ना?
खऱ्या अर्थाने तुम्ही मर्द म्हणजे पुरुषाची हात हात मिळवणी करताय 50% खांद्याला लावून वाटायला लागलाय.
पुरुषाच्या खांद्याला खांदा. नाही, तुम्ही आता पुरुषाला खांद्याला
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सनी कोकण.
पिनिंग वाला नाही नाही, माझा बघ केवढा मोठं, माझं
आणि या चॅनलवरती आपलं उपक्रम जो आहे
लय मोठं आहे.
हा माझं
बोलचाल हळूहळू, या आजच्या भागात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नाही आहेत, आपल्या सोबत आपल्याला जोडल्या गेल्या आहेत, त्या म्हणजे त्यांचं इंट्रोडक्शन त्या स्वतः देतील.
पकड असं, हे पकड, हे पकड, हे पकड ना. तू कसं टाकतोय?
तर तुमचं नाव प्लीज सांगा.
नाही रे. ये देख, ये मैं क्रॉस एंगल से दोनों का भी लिया है, नहीं तो फिर इसका अकेला का ले लूंगा क्रॉस.
अरे आहे रे ओरिजिनल.
हे फोटो भेज ना.
हा, हे करतोय ना, स्क्रीनशॉट काढतोय ना.
सलाम बाबा.
गोल गोल गोल.
ए भिड़ू, क्या बोलता है?